राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज आहे ना अक्का आपल्याला एक पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे आणि तिचं आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे. अलीकडे काय झालंय की नवीन नवीन फूडचे प्रकार आलेत, नवीन नवीन रेसिपी आल्यात, त्यामुळं आपण जुनं ते सोनं जे म्हणतो, ज्या जुन्या रेसिपी होत्या, ज्या आपल्या आजी करायच्या, आपल्या आई वडील करायचे किंवा आपल्या आई आणि वडील यांनी त्यांच्या बालपणी ज्या रेसिपी खाल्ल्यात त्याचा लोप पावत चालला, म्हणजे त्या संपुष्टात येत चालल्यात आणि नवीन नवीन फूड, नवीन नवीन पद्धती आपल्या समोर यायला लागल्या. परंतु जुन्या रेसिपीमध्ये जे पौष्टिक घटक होते किंवा जुन्या रेसिपीचे जे आयुर्वेदिक महत्त्व आहे ते नवीन रेसिपीमध्ये नाही आहे. तर आज एक अनोख्या पद्धतीची गावाकडची आका जुनी रेसिपी आपल्याला दाखवणार आहे, ती म्हणजे काय का?
करड भात.
करड भात. तर मंडळी, नाव ऐकायलाच तुम्हाला वाटत असेल की करड भात म्हणजे काय नेमका. तर काल असंच बसल्या बसल्या मी अक्काला म्हणलं की अजून तुमच्या बालपणी नेमकं काय काय असायचं बा की जे आत्ता नाहीये. तर अक्का म्हणली लहानपणी आम्हाला करड भात आमची आई करून द्यायची आणि तो करड भात आम्ही असे बोट चाटू चाटू खायचो, एवढा छान होतो. परंतु अलीकडे तो भेटत नाही. मग नंतर मी बघितलं की करडई खाण्याचे फायदे खूप आहेत आणि करड भात कसा बनवायचा, तर यासाठी तांदूळ वापरले जात नाहीत. करड भात बनवण्यासाठी मंडळी ज्वारी वापरली जाते आणि तुम्हाला तर माहिती आहे ज्वारीचं आरोग्यासाठी किती पौष्टिक, किती महत्त्व आहे आणि त्या ज्वारीमध्ये किती पौष्टिक घटक हे तुम्हाला माहीतच आहे. आणि यासोबत जर करडईची जोड असेल, करडई एक तेलबी आहे आणि त्यामधून तेल पण मिळतं. आता तेलबियाची ज्वारीला जर साथ असेल आणि त्याचा जर एक भात तयार होत असेल तर तो खायला किती मस्त असणार आहे आणि त्या चवीबरोबरच त्याच्यामध्ये खूप सारे पौष्टिक घटक आहेत. तर मंडळी, करडई भात बनायचा कसा आणि त्या करड भाताचे आयुर्वेदिक महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला चालू चालू मध्ये सांगणारच आहे. पण सगळ्यात आधी आपण बघूयात करड भात बनवायचा कसा. तर करड भात बनवण्यासाठी आपण चुलीवरती बनवणार आहेत, तो गाडग्यामध्ये बनवणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करड भात बनवण्यासाठी जे साहित्य घेतलंय ते उखळामध्ये कुटलं जाणार आहे. तर आता ती काय पद्धत असणार आहे, तिच्यासाठी लागणारं साहित्य ते सगळं अक्का तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि आजचा करड भात कसा होतोय आणि हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की पाठवा. तर अक्का आता तुम्हाला साहित्य दाखवतो.
आपण आता हे करड भात करण्यासाठी साहित्य आहे. आता हे आपण थोडी ज्वारी घेतली आणि ह्याला काय करडी घेतल्या.
तर मंडळी, ही बघा एकदम पांढरी शुभ्र अशी ज्वारी घरातली आणि ही आहे करडई.
ह्या बघा ह्या करडी.
आता बऱ्याच जणांना माहित नसतं की करडई नेमका काय आहे, तर मी तुम्हाला ती झूम करून दाखवतो. तर मंडळी, करडई ही तेलबी आहे आणि हे बघा करडईमध्ये जर आपण करडई फोडली तर अशा प्रकारचं शेंगदाण्यासारखं निघतंय आणि तुम्ही बघू शकता माझ्या बोटावर किती चोपडापणा आला. हे बघा, तर म्हणजे ही तुपापेक्षाही छान या करडईच्या तेलाची टेस्ट असते.
तुपाला काय खातात असे करडीचं तेल असतं,
तर चला बघूया आपण. आका, तू करडईचं तेल पण बनवलं होतं ना घरी?
बनवलं होतं ना.
तर मंडळी चला आता आपण बघूयात सगळी रेसिपी कशी बनवायची.
आता मी करड भातासाठी 4 वाट्या ज्वारी घेतली, एक वाटीभर आपण हे करडी घेतल्या आणि चवणीचं मीठ घेतलंय आणि हे आपल्याला उखळात कुटून शनी शिजल्याच्या नंतर थोडंसे एक चमच्याभर तूप टाकून शनी मग आपल्याला हटून घ्यायची. आपण हे करड भातामध्ये ह्याच्यात हळद टाकायची नाही, ह्या जिरे नाही, लसूण नाही, काय नाही, निशी चवण्याचं मीठ टाकायचं. ह्याच्या दुसरे पदार्थ काहीच वापरायचे नाही. बघा हे आपला करडीचा भात म्हणजे हे करड भात म्हणजे त्याला. आता ही ज्वारी आता धुवून काढायची आणि धुवून काढल्याच्या नंतर आपल्याला ही उखळात कुटायची, अशी ओली करून घ्यायची आणि असं पाणी ही करून आपल्याला ही उखळात कुटायची ही. आता आपल्याला ही चांगली जेवारी अशी धुवून घ्यायची आणि जर हे वर भोंडे ते असे जर आले असे ना तर असं हे वरलं आधी काढून टाकायचं, असं तरांगल्याला वरलं काढून टाकायचं. स्वच्छ जेवरीच घ्यायची खाली नुसती, जी खाली जड जेवर राहते ना ती खाली राहते चांगली जेवरी. कोरडी पाडायची आता ही आणि मग कुटून घ्यायची, असं ही काढून घ्यायची खाली जेवरी ही. आता
तर मंडळी ज्वारी जर उखळामध्ये कुटली तर त्याला म्हणायचं ज्वारी सडणे, है ना, सडून घेणे. आणि जर ज्वारी सडून घेतली किंवा कुठलंही धान्य सडून जर घेतलं तर त्याचं वरचं टरकलं निघून जातं. आता पांढरी शुभ्र ज्वारी आहे, पण अजून सडल्याच्या नंतर ही जास्त पांढरी होणार आहे. तर ही आहे पारंपरिक रेसिपी जी अलीकडं बघायला भेटत नाही, पण हे वर्षभरातून 1-2 वेळा नक्की खायला पाहिजे. करडईचे खूप सारे आयुर्वेदिक फायदे येतं की करडई जर तुम्ही खाल्ले ना, आपल्या शरीरामधील जे कोलेस्टेरॉलचं जे प्रमाण असतं ते कमी होतं, त्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला मदत होते. आणि करडईला कीड लागत नाही, त्यामुळं करडईचं तेल जे आहे ते दरवाजाला किंवा शेतकरी आपले जे शेतामध्ये जे म्हणजे वखरणीसाठी जे आऊत वगैरे असतं, कोळपं असतं, जू असतं, हे जे काही साहित्य याला तेल लावतात.
आता ही आपली जेवरी आपण धुवून घेतली. आता आपल्याला ही कुटून घ्यायची. आता
ही बघा, ही धुतलेली ज्वारी आता ही कुटून घ्यायची. ही म्हणजे एकदम बारीक करायची का?
नाही नाही, नुसतं वरलं सालटं काढायचं, अशी सडायची ही. आता ही कोरडी होती, वली जेवरी ना, इथं कोरडी होती ही. आता
तर मंडळी बघा, पाणी लावून ज्वारी कुटल्याच्या नंतर तिचे वरचे टरकल जे असतात ते घासून घासून निघून जातात आणि ज्वारी कोरडी पडते.
भात खायला ते मग खिचडी चांगली लागते ना, मग ते करड भात मग त्याच्यामुळे तिथे छान लागतो ना मग ते.
हे आपली जेवण हे कुटाई झाली, असं कसं हे कोरडं फट झालं. आता हे हे सालपट सरासं निघून जातं हे. असं सगळं हा फटकून काढायचा ते.
ते बारीक भोगा काढून टाकायचा तो.
जाळ फुका ना,
तर मंडळी आज आपल्याला जिजा आणि अक्काच्या हातची रेसिपी बघा.
जाळ फुका ती याला.
जिजाकडे जाळ फुकायचं काम दिलं अक्काने. तर मंडळी बघा, बऱ्याच रेसिपीमध्ये बऱ्याच जणांनी विचारलं की तुमचे वडील दिसत नाहीत.
मग आज करड भात खायचा आहे.
तर मंडळी हे बघा, हे आहेत आमचं सगळं काही. हे वडील माझे, आम्ही जिजा म्हणतो, आणि या अक्का. तर आज मस्तपैकी जोडीने रेसिपी बनवतात बघा आपल्या सगळ्यांसाठी. लहानपणी करड भात खाल्ला असेल तुम्ही?
लय खाल्ला आम्ही. आमची आई नेहमी करायची करड भात, म्हणजे आम्हीच करायची. आम्हाला खूप आवड होती याची.
आवडायचा करड भात?
हा, लय आवडायचं, लय भारी लागतं हे.
कसा लागत वर खायला?
ते म्हणजे कुठून म्हणजे ते चांगलं होतं ना ते.
तर मंडळी हे बघा, जिजाने त्यांचा अनुभव सांगितला लहानपणाचा. तर आज आपल्याला पारंपरिक जी जुनी रेसिपी आहे ती खायला भेटणार आहे बघा. जिजा, तुमचं लहानपण आणि आत्ताच्या पोरायचं लहानपण काय कसं, म्हणजे काही बदल वाटतो का?
आता लय बदल पडला आहे.
कसं काय?
म्हणजे आमचं म्हणजे चांगलंच बालपण होतं. म्हणजे आमचं काही बी मिळायचं आम्हाला खाण्यात. हे असं आम्हाला हे असं जुनंच हे कुटून खाणं किंवा भरडून खाणं हे आवडत होतं.
हां,
हे कणे ज्यावर
भाकरी नसं तर कन्या खायची,
पण तुम्हाला तुमच्या टायमाला आईस्क्रीम होती का? आम्हाला आईस्क्रीम आहे खायला.
आईस्क्रीम नाही का, आम्हाला चवच नाही त्याच्यात. म्हणजे आम्हाला हे दळून खाणं म्हणजे ज्वारीच्या वेड्याच्या कण्या किंवा हे करड भात किंवा हे
हां हां,
हुलग्याचं माडगं
आपलं हुलग्याचं माटगं,
फुलग्याचं मार्ग कसला असता का?
हुलगे हुलगे दळायचे आणि त्याचं भाजायचं पीठ आणि आपलं हटायचं का नाही हटल्यासारखं लय भारी लागते खायला हे.
ते दळून पीठ करायचं आणि हटायचं बेसन हटल्यावानी.
फुलग्याचं माडगं.
हा,
तर मंडळी अजून एक नवीन रेसिपी आपल्याला सापडली बघा. पुढच्या वेळेस आपण बनवणार आहेत फुलग्याचं माडगं. तर आता करड भातसाठी आकानी ज्वारी सगळी सडून घेतलेली आहे. आता ती ज्वारी स्वच्छ करणार आहे. तोपर्यंत आपण जिजासोबत गप्पा मारूया, कारण जिजासोबत गप्पा मारायला खूप मजा येते. आमची जिजा रोज सकाळी 10 वाजता म्हशी सोडतात, संध्याकाळी 6 वाजता परत येतात. तर आज आपल्याला सापडलेले आहेत, आज आपण मस्तपैकी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहेत. बरं जिजा, मला सांगा, तुमच्या टायमाला खेळ कसले होते?
खेळ म्हणजे
आम्ही मग आता क्रिकेट विकेट खेळतो मस्त ग्राउंडवर जाऊन.
त्याच्यात नाही मजा.
हां
आम्ही खेळायचो म्हणजे इठू दांडू किंवा लगोर, खापराचे लगोर बांधायचे, 25 खापरं बांधायचे, लहान मोठे लहान मोठे चाकं बांधायचे आणि निम्म्या बाजूने आम्ही असं अशी एक रेस वाढायची.
हां हां
त्या रेषीपासून ती जे लगोर पाडीन ना त्याचाही जेवायचा.
हं. नियम होता का तुम्हाला?
हा, एकदम नियमन.
पाडले का?
आम्ही घडातला पाड असं ना पिकलेला ते एका दगडासच पाडायचं, बाकी कैरीला सुद्धा धक्का लागून द्यायचं नाही.
हां, काय नाही काठीनी?
असा नियम होता. नाही दगडाने आणि 10-15 कैऱ्यातून एकच कैरी ओढायची ती पिवळी.
आता मोठाले आंबे नाही दिसत, बारकालीच आंबे आहेत सगळे.
बारकालीच आंबे, तेव्हा मोठाले आंबे होते.
तुमच्या काळात आंबे होते का?
हा, आमच्याकडे 13 खोड होती, 13 मोठाले झाडं, कासरत नाही बसन अशी झाडं.
किती आंबे होते तुमच्याकडे? 13 मोठाली झाडं. तर मंडळी, जिजाचा अनुभव ऐकतोय आपण. आमच्या रानामध्ये काही खूप आंबे होते आणि ते आंब्याचे जे झाड आहेत आता ते राहिले नाहीत बघा. हे बघा, आकाश चढून घेते ज्वारी इकडं.
फळ म्हणजे कवट किंवा बोरं, चांगली बोरं खायचे किंवा राई जांभळे लावलेले असतात वड्याच्या कडे ते खायचे.
आता कमून नाही आहे हे सगळं.
आता हे पाण्यामुळं काही येत नाही आणि पुन्हा ते नाद नाही लोकाला. आणि हे शिंदुळ्या होत्या पहिले, हे शिंदाळे झाड आहेत ना, त्याला फार घसे यायची मोठाली आणि उंच असं ते झाड, त्याला पाड लागला की मग ते खालून फाटका बसलं की ते
बरं, जीवन कोणचं चांगलं आहे, पहिलं का आत्ताचं?
पहिलं चांगलं आहे. म्हणजे काही नवीन पैसे नव्हते पण चांगलं अन्न खायला चांगलं मिळत होतं.
पण म्हणतात ना पहिले पैसे नव्हते, पण मग आता
दळून बाजरी असली तर दळूनच खायची, जात्यावरती भाकर चांगली यायची. आता पैसा भरपूर आहे पण पहिल्यासारखं सुख नाही. सुख म्हणजे पहिला
म्हणजे पैसा संपत्ती असून सुखी नाहीये.
सुखी नाही आणि पहिला पैसा नसून आनंद होता पाहत.
आनंद होता माणसामध्ये, आपुलकी.
हा, आपुलकी म्हणजे एकूण याची माया किंवा एखादा गरीब असला त्याला माया करायची त्याची. त्याला एखादी बार समजा रानात आपण भाकर जेवत असलं तर त्याला आपण खा म्हणायचं.
आणि आता म्हणत नाही.
आता कोणी कोणी जवळून गेलं तरी खा म्हणणार नाही किंवा पैशाच्या बांबडीत चालणार तो.
क्या बात आहे. तर मंडळी, हे होते जिजाचे जुने अनुभव. आणि अक्काने इकडं सुपाच्या साह्याने हे बघा, ही ज्वारी सडणं म्हणजे ह्याला असं म्हणतात, वरचं टरकल सगळं निघून गेलंय आणि पांढरी शुभ्र ज्वारी आपल्यासाठी राहिलेली बघा. तुमचा एका लहानपणीचा किस्सा सांगा ना जिजा.
लहानपणी म्हणजे आता समजा खूप फिरायचो होतो आम्ही.
हां
म्हणजे शाळा सोडली, शाळाचा छंद नसं, चला आपलं
हां,
झाडू इथे झाडू या घरा.
फिरायला. ते एखादं झाडं यंगायची किंवा एखादं मोहोळ दिसलं ते वळायचं.
जिजान जाळ लावला.
आता आपली चूल पेटली, आता आपण त्याच्यावर हे चिटकी मांडायची त्याच्यावर ताई,
चिटकी म्हणतात का त्याला? मी याला गाडगं म्हणत होतो, तर बघा जुनं नाव आपल्याला एक सापडलं, ह्याला म्हणते चिटकी. म्हणजे भाजी बनवण्याचं जे मातीचं भांडं असतं त्याला चिटकी म्हणायचं.
त्याला चिटकी म्हणाल. हा, आता आपल्याला त्या 2 तांबे पाणी टाकायचं.
वा,
ते पाणी आपल्याला गरम होऊन द्यायचं, म्हणजे खळखळ उकळी फुटून द्यायची चांगली. आता आपण 2 तांबे पाणी टाकलंय. आता आपल्याला ते पाणी गरम होण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे.
आज काय मग करड भात खाऊनच जायचं काय?
म्हशी माग आता हे आपलं पाणी उकळलंय. आता आता आपल्याला ती करडी जेवरी कुटीलेली आपल्याला आता पाण्यात आता टाकून द्यायची. आता आता आपल्याला थोड्या वेळ झाकण ठेवून 15 मिनिटं असं शिजून द्यायचं. शिजत आल्याच्यानंतर आपल्याला मग करडी वाटून पाणी गाळून वाटायचं वरून.
शिजला का?
आलं शिजत आता. आता आपला भात शिजत आला. आता तोवर आपण आता करडी वाटून घेऊ. आता अशा करडी वाटायचं आता. आता आपल्याला ह्यातलं पांढरं पाणी काढून घ्यायचं. आता आता आपलं हे वाटायचं झालं. आता आता हे असं करून आपल्याला हे ह्यातलं पाणी काढून घ्यायचं सगळं. आता हे स्वतः काढून घ्यायचं बाजूला हे आणि मग चाळणीने गाळून टाकायचं. स्वतः हे जाऊ ना त्याच्यामध्ये कचकच लागन म्हणून हे गाळून टाकायचं चाळणीने. आता हे मस्त आता शिजलं हे. आता हे आपलं हटून घ्यायचं आता हे आणि पाणी टाकून मग उसच वाफलून द्यायचं मग. आता आपण या करडी वाटलेली. आता आता आपलं हे जेवण करड भात शिजला. आता त्याच्यात आपल्याला हे पाणी वतायचं करडीचं वाटलेलं असं गाळून. आता हे करडीचं आपल्याला सगळं हे पाणी टाकून द्यायचं ना. आता असं त्याच्यात आपल्याला हलून हलून घ्यायचं. आता हे आपण सडून ज्वारी शिजवून घेतली होती. त्याच्यानंतर आता आपल्याला चवण्याचं मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे एक चमच्याभर तूप घेतलेलं तूप टाकायचं.
आणि आता आपल्याला हे असं हलवून घ्यायचं. करड भात शिजला, आता आपल्याला उतरून घ्यायचा आता.
तर मंडळी हे बघा, हे झालेलं आहे करड भात. तर मंडळी मस्तपैकी गरमागरम भात खायला भेटणार आहे आणि आपण आता ही चव पण घेणार आहेत. बघा, हे बघा करड भात झालेला आहे आपला. मंडळी या गरमागरम करड भात खायला छान अशी रेसिपी अक्काने आज बनवलेली आहे. बघू शकता कशा वाफा निघत आहेत एकदम गरमागरम. तर मंडळी अक्काची फायनली रेसिपी झालेली आहे आणि आजच्या रेसिपीचं श्रेय जात आहे सगळं अक्काला आणि जिजाला, कारण जिजानी सांगितल्या लहानपणीच्या गोष्टी आणि करड भात त्यांनी सांगितला, अक्कानी बनवलाय. म्हणजे त्यांच्या बालपणी जो भात बनवला जायचा तो भात बनवलाय आणि तो काय तांदळाचा नाही, हे बघा ज्वारीपासून बनवलाय. सगळी पद्धत तर तुम्ही बघितली, आता आम्ही घेणार टेस्ट. एकच नंबर. मी आतापर्यंत असा भात कधी खाल्लाच नाही. वा. आणि गावरान तूप.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला लिहून पाठवा.
तर मंडळी आज आपल्या रेसिपीमध्ये जिजा पण आलेले आहेत आणि अक्काने सांगितल्याप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर परत भेटूया अशाच एका गावाकडच्या गावरान पद्धतीच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत राम राम.
बंद करावं लागेल.
ते भारी झालं बेटा.
हम्म.